with interview मध्ये निवड झालेल्या सर्व उमेदवारांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. बघा मित्रांनो, आता आपली निवड झालेली आहे, संस्थेवर तुमची यादी देखील गेलेली आहे. आता मित्रांनो, खरी कसोटी आहे आपली संस्थेमध्ये निवड होणं सर्वात महत्त्वाचं आहे, कारण एका जागेसाठी 10 उमेदवार त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मग मित्रांनो, मुलाखतीला जाताना ही कागदपत्रे सोबत असू द्या. नेमकी कोणकोणती कागदपत्रे आपल्याजवळ असली पाहिजे, नाहीतर तुमच्याकडे कितीही चांगलं कौशल्य असेल परंतु सोबत जाताना ती कागदपत्र तुमच्या जवळ नसतील तर तुम्हाला त्या ठिकाणी निवड होण्यास अडचणी येऊ शकतात मित्रांनो. तर सदर कागदपत्रांची यादी आपण या ठिकाणी सविस्तररित्या पाहूया, जी या ठिकाणी पवित्र पोर्टलमधून प्रत्येक संस्थेवर सूचनेमध्ये दिलेली आहे, ती कागदपत्र आपल्याजवळ असणे अत्यंत आवश्यक आहे. तर बघूया मित्रांनो, कोणकोणती कागदपत्र पाहिजे आपल्याकडे. बघा, उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी बाबत व्यवस्थापनाकडे मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस झालेल्या उमेदवारांचे पवित्र पोर्टलवर स्वप्रमाणपत्र व पोर्टलवर अपलोड केलेले आवश्यक सर्व कागदपत्रे व्यवस्थापनास ऑनलाईन पडताळणीसाठी त्यांच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. या सुविधेचा वापर करून व्यवस्थापनाने उमेदवार प्रत्यक्ष मुलाखतीस येण्यापूर्वी पूर्वतयारी करता येईल. कागदपत्र पडताळणीचे वेळी शिक्षणाधिकारी यांचा प्रतिनिधी संस्थेने ठरविलेल्या वेळापत्रकाप्रमाणे उपस्थित राहील. तथापि सदर प्रतिनिधी प्रत्यक्ष मुलाखत अध्यापन कौशल्याच्या कार्यवाहीमध्ये यांचा कोणताही सहभाग राहणार नाही. म्हणजेच मित्रांनो, प्रशासनाचा अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी प्रत्यक्ष येणार आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी उपस्थित राहत असलेल्या सर्व उमेदवारांचे बाबतीत त्यांच्या स्वप्रमाणपत्रांमध्ये नोंद केलेली माहिती मूळ कागदपत्रावरून पडताळल्यानंतर उमेदवार पात्र असल्यास अशा उमेदवाराची मुलाखत संबंधित व्यवस्थापन घेईल. म्हणजे मित्रांनो, सुरुवातीला तुमची कागदपत्र पडताळणी होईल, त्याच्यानंतरच तुमची मुलाखत घेतली जाईल. मुलाखत व अध्यापन कौशल्यानंतर नियुक्तीसाठी अंतिम निवड झालेल्या सर्व उमेदवारांची मूळ कागदपत्रे संबंधित शिक्षणाधिकारी उच्च माध्यमिक पदांबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक तपासतील. उमेदवार निवड झालेल्या पदासाठी पात्र आहे अथवा नाही याबाबत पडताळणीनंतर स्पष्ट अभिप्राय व्यवस्थापनास कळवतील. म्हणजेच मित्रांनो, तुमची कागदपत्र व्यवस्थित असतील, तुमची निवड झालेली असेल आणि कागदपत्र व्यवस्थित असतील तरच तुमची त्या ठिकाणी निवड फिक्स होईल. मित्रांनो, उमेदवाराने स्वप्रमाणपत्र पूर्ण करताना अपलोड केलेली कागदपत्रे व ज्या पदासाठी निवड झालेली आहे त्या पदासाठी आवश्यक असलेल्या खालीलप्रमाणे कागदपत्र प्रमाणपत्राची तपासणी पडताळणी करावी. तर कोणकोणते कागदपत्रे लागतील मित्रांनो? अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी परीक्षा गुणपत्रक. तुम्ही जे tet परीक्षा दिली त्या tet परीक्षेचं गुणपत्रक, जर गुणपत्रक नसल्यास स्वप्रमाणपत्र नमूद केलेले गुण विचारात घेण्यात येतील. तुमच्याकडे गुणपत्रक नसेल तरी चालेल, तुमचे मार्क ऑटोमॅटिक संस्थेला त्या ठिकाणी दिसत आहेत. शालांत परीक्षा प्रमाणपत्र म्हणजे जन्मतारखेच्या पडताळणीसाठी शालांत परीक्षा प्रमाणपत्र म्हणजे काय? 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट मित्रांनो, त्याच्यावर आपली जन्मतारीख असते, ते जन्मतारखेसाठी. उच्च माध्यमिक परीक्षा गुणपत्रक व प्रमाणपत्र पहिली ते पाचवी गटासाठी म्हणजे काय? 12वीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्रक. D.Ed DLED परीक्षेचे गुणपत्रक प्रमाणपत्र, D.Edचं असेल तर D.Edचं प्रमाणपत्र आणि गुणपत्रक. शिक्षक पात्रता परीक्षा गुणपत्रक प्रमाणपत्र म्हणजे TET असेल, CTETचा पहिला पेपर असेल, TETचा पहिला पेपर असेल तर त्याचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्रक. पदवी, पदव्युत्तर पदवी परीक्षा गुणपत्रक प्रमाणपत्र लागू असल्यास, म्हणजे समजा तुम्ही B.Ed असाल तर BA आणि जर MA असाल, MSc असाल तर पदवी पदव्युत्तरचं गुणपत्रक प्रमाणपत्र. व्यावसायिक अर्हतेसाठी B.Ed, BPEd शारीरिक शिक्षण पदासाठी, MPEd फक्त शारीरिक शिक्षण पदासाठी. उमेदवाराची निवड अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग, EWS या प्रवर्गातून निवड झाली असल्यास अशा उमेदवारांच्या जातीच्या प्रमाणपत्राची व जात पडताळणी प्रमाणपत्राची तपासणी व्यवस्थापने करावी. म्हणजेच तुमच्याकडे कास्ट आणि व्हॅलिडिटी असणे आवश्यक आहे मित्रांनो. जर समजा तुम्ही OBC असाल तर व्हॅलिडिटी नसेल तरी चालेल, त्याच्यासाठी मुदत देण्यात येते. तसेच SC ST उमेदवार असेल तर उच्च व उन्नत गटात मोडत नसल्याचे प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता नाही. म्हणजेच तुम्ही SC आणि ST सोडून असाल तर तुम्हाला क्रिमिलेअर लागेल, परंतु SC ST असेल तर क्रिमिलेअरची गरज नाही. विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विशेष मागास प्रवर्ग, SBC OBC उमेदवारांना क्रिमिलेअरची अत्यंत आवश्यकता आहे, ते तुम्हाला लागेलच. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील EWS उमेदवारांनी उच्च उन्नत गटात मोडत नसल्याचे प्रमाण म्हणजे नॉन क्रिमिलेअरची आवश्यकता नाही, तथापि त्यांच्यासाठी सक्षम अधिकारी यांनी दिलेलं EWS प्रमाणपत्र पाहिजे. पुढचं आहे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मित्रांनो, कास्ट व्हॅलिडिटी. दिव्यांग प्रमाणपत्र, जर कधी तुम्ही दिव्यांग म्हणून निवड झाली असेल तर तुमच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र असलं पाहिजे. अनाथ असल्याबाबतचे प्रमाणपत्र, जर कधी तुम्ही तसं नोंद केली असेल तर. समांतर आरक्षणातून निवड झाली असल्यास त्याबाबत पुरावा.
समांतर आरक्षणामधून जर तुमची निवड झाली असेल तर ते प्रमाणपत्र, तसेच अधिवास प्रमाणपत्र म्हणजे काय, डोमिसियल सर्टिफिकेट तुमच्याकडे असू द्या मित्रांनो, ते लागतंच. उमेदवारांच्या नावात बदल झाले असल्याबाबत पुरावा, जर कधी समजा स्त्री असेल आणि तिने पतीचं नाव जर बदल केला असेल तर तसा पुरावा तुमच्याकडे पाहिजे मित्रांनो. ही कागदपत्र तुमच्याकडे सोबत असू द्या. माझ्या सर्व उमेदवारांसाठी मुलाखतीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमची निवड 100% होईल मित्रांनो. धन्यवाद.